नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री भक्तविजय कथासार अध्याय 13. नामदेव महाराजांच्या तीर्थयात्रेचे उद्यापन. श्री गणेशाय नमः. औंढ्या नागनाथहून निघालेले संत ज्ञानदेव व नामदेव महाराज मग पंढरपुरास आले. तेव्हा चुकलेल्या पाडसाला त्याची माता पुन्हा दिसावी तसा नामदेवांना हर्ष झाला होता. टाळ वीणा वाजवत आणि मुखाने हरिकीर्तन करत हे दोघे महाद्वारी आले. तेथे लोटांगण घालताच नामदेव महाराज देहभानापलीकडे गेले. ज्ञानदेव महाराजांनी त्यांना शुद्धीवर आणून शेजार मंडपात नेले. तेव्हा पांडुरंगांनी स्वतः पुढे येऊन त्यांना क्षेमालिंगन दिले. नामदेवांनी साश्रुनयनांनी त्यांना वंदन केले आणि सद्गदित होऊन विचारले, देवा, तुमच्या वाचून मी कष्टी झालो होतो. मी अनेक तीर्थे हिंडलो, पण पंढरीसारखे सौख्य कुठेही नाही. जेथे गरुड व पताका नाहीत त्या देवांच्या दर्शनाने माझे समाधानच होत नव्हते. पण आता तुमच्या भेटीने माझा जीव शांत झाला आहे, कारण तुम्हीच माझे सखे, सोयरे व कुलदैवत आहात. पांडुरंगांची अवस्थाही काही वेगळी नव्हती. ते म्हणाले, नामदेव, तुमच्या विरहाने मीही फार व्यथित झालो होतो. तुमच्या वाचून मला क्षणभरही करमत नव्हते. मी अहोरात्र तुमचाच विचार करीत असे. नामदेव माझा धावा करत असतील का? त्यांना त्यांच्या तहानभुकेची काळजी कोण घेत असेल? ते आपल्या अंतरीचे गुज कोणाला सांगत असतील? अशा असंख्य विचारांनी माझे मन अस्वस्थ होत असे. तुमच्या वाचून ही नगरी मला उदास वाटत होती. मी दिवसरात्र तुमच्या वाटेकडे डोळे लावून बसलो होतो आणि कोणी यात्रेकरू दिसल्यास त्याच्याकडे तुमचे कुशल वृत्त विचारत होतो. आता तुम्हाला डोळे भरून पाहिले तेव्हा कुठे जीव भांड्यात पडला. माझा आनंद मी कसा व्यक्त करू? बोलणे पूर्ण झाल्यावर पांडुरंगांनी नामदेवांना पुन्हा हृदयाशी धरले. त्यांचे अश्रू पुसले. कृपादृष्टीने पाहून स्वतःच्या गळ्यातील तुळशीची माळ नामदेवांच्या गळ्यात घातली.
त्यावेळी ज्ञानदेवांबरोबर निवृत्ती, सोपान, विसोबा खेचर, नरहरी सोनार आदी वैष्णवही तेथे आले. त्यांनी प्रभूंसह नामदेवांची भेट घेतली. त्यांना लोटांगण घालून आलिंगन दिले. त्यांचा जय जयकार केला. तो मंगलप्रसंग पाहण्यासाठी ऋषी, गंधर्व आणि ब्रह्मदेवांसह इंद्रादी मंडळीही आली होती. त्यांनी अनिवार्य पुष्पवृष्टी केली. रुक्मिणींनी त्या सर्व भक्तांना पंचारतीने ओवाळले. त्यानंतर पांडुरंग नामदेवांना म्हणाले, तुमची यात्रा सर्वार्थाने संपूर्ण व्हावी म्हणून तुम्ही यथाविधी उद्यापन करा. त्या प्रस्तावाला त्यांनी तात्काळ होकार दिला. ही वार्ता श्रीहरींनी रुक्मिणींना सांगितली. तेव्हा त्या हसून म्हणाल्या, नाथ, नामदेव तुमचे परमभक्त असून सतत तुमच्याच ध्यानात ते मग्न असतात. त्यांचे उद्यापनात काय लक्ष लागणार? म्हणून त्यांचा सर्व कार्यभाग आपल्यालाच करावा लागणार आहे. आता तुम्ही त्यांच्याबरोबर जाऊन ब्राह्मणांना भोजनाची निमंत्रणे द्या. समाराधनेची व्यवस्था मी स्वतः पाहते. ते ऐकून पांडुरंगांना अत्यानंद झाला. त्या समयी नामदेवांच्या कार्यपूर्ततेसाठी भक्तप्रिय पांडुरंग स्वतः यजमान झाले. त्यांनी एका व्यापारी ब्राह्मण गृहस्थांचे रूप घेतले आणि भेटीस आलेल्या निवृत्ती ज्ञानदेवादी संतांच्या मांदियाळी समवेत नामदेवांबरोबर निमंत्रणासाठी निघाले. पंढरपुरास प्रदक्षिणा घालून ती सर्व मंडळी चंद्रभागेच्या वाळवंटात जमली आणि तेथूनच ब्राह्मणांना निमंत्रणे देण्यास प्रारंभ केला. त्यावेळी विप्ररूप पांडुरंगाचे ते तेजस्वी रूप पाहून द्विजवर्यांना मोठे आश्चर्य वाटू लागले. त्यांना वंदन करून ते म्हणाले, आपल्या दर्शनाने आमचे त्रिविध ताप मावळले असून आम्हाला मोठे समाधान वाटत आहे. तरी कृपा करून आपला परिचय द्या. यावर पांडुरंग म्हणाले, मी नामदेवांचा अजित असंग असा अंतरंग मित्र आहे. माझे कुळ, गोत्र, व्यवसाय याविषयी या भक्तांनाच विचारा, कारण यांचा आणि आमचा अनंत जन्मांचा सहवास आहे. बरं, ते राहू द्या. मी नामदेवांच्या यात्रेनिमित्त उद्यापनाचे आयोजन केले आहे. म्हणून स्नानादी नित्यकर्म उरकून पंढरीनाथांच्या देवळात भोजनासाठी या.
अशा प्रकारे स्वतःचे स्वरूप लपवून भगवंतांनी ब्रह्मवृंदास भोजनाची निमंत्रणे दिली. देवळात परतल्यावर ते रुक्मिणींना म्हणाले, प्रिये, मी आत्ताच विद्वान ब्राह्मणांना बोलावणे करून आलो आहे. माझे स्वरूप तेज पाहून त्यांना नवल वाटले. त्यांनी माझी चौकशी केली. मी माझे नाव अनंत आहे असे सांगितले आणि काही संकेतखुणाही सांगितल्या, पण त्यांच्यापैकी कोणीही मला ओळखले नाही. यावर रुक्मिणी म्हणाल्या, नाथ, ज्यांच्या अंतःकरणात विद्येचा अभिमान, कुळाचे श्रेष्ठत्व आदींमुळे तीव्र भेदभावना आहे, त्यांना तुमचे दर्शन कसे घडणार? कर्मठपणामुळे भक्तीची गोडी कळत नाही आणि सद्भावाशिवाय तुमचे स्वरूप ध्यानी येत नाही. पण नामदेवांची गोष्ट अगदी वेगळी आहे. त्यांना तुमच्या रूपाने तो सौख्य ठेवा सापडला आहे आणि त्यायोगे त्यांचे भाग्य फारच उज्ज्वल झाले आहे. असो. त्यानंतर रुक्मिणींच्या संकेताने अष्टसिद्धींनी पांडुरंगांच्या मंदिरात भोजन व उद्यापनाची संपूर्ण सिद्धता केली. भवने शृंगारली. दीपमाळा व रांगोळ्यांनी चौक सुशोभित केले. गुढ्या तोरणे उभारली. पताका लावल्या आणि समार्जन करून सडे घातले. त्या मंगलप्रसंगी मंगलवाद्यांनी वातावरण अधिकच रंगीत झाले होते. तो आनंद सोहळा खरोखरच वर्णनातीत होता. त्यात निमंत्रितांच्या उपस्थितीने अधिकच भर घातली. मग उद्यापन विधीस प्रारंभ झाला. त्यावेळी नामदेवांना मंगल स्नान घालून मंत्रोक्त पुण्याह वाचन झाले. सत्यभामा, राही व रुक्मिणी अक्षयवाने घेऊन आल्या. पांडुरंगांनी नामदेवांना वस्त्रभूषणे आदी आहेर केले. तो कौतुक सोहळा लोकांनी डोळे भरून पाहिला आणि नामदेवांच्या भक्तीची मुक्तकंठाने प्रशंसा केली. पाकसिद्धता झाल्यावर पांडुरंगांनी महाद्वारी जाऊन ब्राह्मणांचे पूजन केले. त्यांचे पादप्रक्षालन करून ते स्वतःच्या पितांबराने पुसले. त्यांचे अंगुष्ठ तीर्थ ग्रहण केले. त्यांना अष्टगंधाची उटी लावली. भाळी कस्तुरी तिलक लावले. कंठी तुळशीचे हार घातले आणि धूप दीप दाखवले. ते पाहून आकाशातील देवांना मोठा हेवा वाटला. ते एकमेकांना म्हणू लागले, पांडुरंगांनी आपल्याला ठकवले. अशा सोहळ्याचे सौख्य हरिभक्तांनीच लुटावे. आम्हाला त्याचा लाभ नाही. आपण अमृतपान करतो, पण या भक्तीची, या प्रेमामृताची गोडी आपल्याला चाखता येत नाही. असो. विप्रपूजन झाल्यावर मंदिराच्या दोन भागात पंगती बसवण्यात आल्या. सुवर्ण पात्रांमध्ये नाना प्रकारची षड्रसयुक्त पक्वान्ने वाढण्यात आली. ते काम स्वतः रुक्मिणी माता करीत होत्या. मग नामदेवांच्या हातून संकल्प सोडवून विप्रमंडळी भोजनास बसली. पांडुरंग सुहास्य वदनाने त्यांना प्रेमपूर्वक आग्रह करीत होते. विप्रांच्या करशुद्धीसाठी त्यांनी स्वतः पाणी घातले व तांबूलही दिले. ब्राह्मणांची भोजने झाल्यावर ते त्यांना म्हणाले, विप्रश्रेष्ठ हो, मला आपल्या कृपादृष्टीसमोरच प्रसाद घेण्याची इच्छा आहे. भोजन झाल्यावर आपणास दक्षिणा देण्यात येईल. नामदेवांच्या योगाने आज माझ्याकडून तुमची जी सेवा घडली ती गोड मानून घ्या. यावर सर्व ब्राह्मण म्हणाले, आमचे उपचार करण्यातच तुमचा वेळ गेला, पण सर्व व्यवस्था अगदी उत्तम होती. कुठेही कसलेही न्यून वाटले नाही. तुमचा आदरभाव आणि नम्रता अनुपम आहे. आता तुम्ही वैष्णवांसह सुखाने भोजन करा. तुमचा सर्वत्र विजय असो. मग पांडुरंगांनी उद्धव, अक्रूर, नारद, तुंबर, निवृत्ती, ज्ञानदेव यांनाही पंगतीला बोलावले. त्यावेळी नामदेव महाद्वारी होते आणि त्यांना देहभान राहिले नव्हते. तेव्हा पांडुरंगांनी स्वतः तेथे जाऊन त्यांना चारही भुजांनी आलिंगन दिले आणि सावध करून पंगतीत आपल्या शेजारी जेवायला बसवले. ते प्रेम पाहून नामदेवांना रडू आले. तेव्हा प्रभूंनी त्यांना कुरवाळले आणि म्हणाले, अहो, तुम्ही कशासाठी रडत आहात? तुम्ही माझे जिवलग आहात. तुमच्यात आणि माझ्यात भेदभावच नाही. आता तुमच्या मनात जे काय आहे ते सांगून टाका आणि ही भक्तमंडळी जी विशेष करून तुम्हाला भेटण्यासाठी आली आहेत त्यांच्याशी काहीतरी बोला. यावर नामदेव म्हणाले, देवा पांडुरंगा, तुम्ही मला जन्मोजन्मी असेच प्रेम द्या, बाकी मला काही नको. ते ऐकून पांडुरंग हसले आणि त्यांनी कौतुकाने नामदेवांना घास भरवला.
त्यांनी नामदेवांना तीर्थयात्रेमध्ये जे कष्ट पडले त्याबद्दल त्यांची आस्थेने चौकशी केली आणि त्यांच्या भेटीसाठी आपणही किती आतुर झालो होतो ते सांगितले. बोलता बोलता त्यांच्या ताटातील उष्टे अन्न ते स्वतः खाऊ लागले. हे पाहून निमंत्रित ब्राह्मणांच्या मनात यजमानांविषयी विकल्प आला. येथे भ्रष्टाचार झालेला आहे खरा आणि हे यजमान कोण आहेत हेही कळत नाही. हे तर चारही वर्णांहून वेगळेच वाटत आहेत. यांनीच सर्व पुढाकार घेतला आणि यांच्याच स्त्रियांनी आपल्याला जेवायला वाढले. त्यामुळे आपला धर्म बुडाला. आता काय करायचे असा विचार करून त्यांनी खाली माना घातल्या आणि या संदर्भात कोठेही अवाक्षरही काढायचे नाही असे आपापसात ठरवले. अध्याय 13वा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.